अरे द्या हो मोतीराम काका, दोन कट कॉपी द्या ना राजू, काय टाइमपास करू राहिले? आम्ही दुसल्यावर समजून जात जा, दुरून बी दिसलो ना आम्ही तर समजून जात जा का कॉपीसाठी आलो. मांडून होत जा पहिले, इथं आल्यावर आमचा टाइमपास नका करत जाऊ. कामं धंदे राहते ना राजू आमचे करायचे घरी.
कोणते उपटाचे कामं राहते रे तुझी घरी बसल्या बसल्या?
बरं आहे का मोतीराम काका तुमच्याशी? बरं आहे?
हो आहे ना, बरोबर पाहिले पाहिजे होता.
मले नाही पाहिजे, चाट टाका आणि एक कप चहा तुम्ही बर्फाचा पिऊन घ्या आणि शांत राहत जा जराशे, चिडचिड नका करत जाऊ.
आल्या बरोबर कॉपी पाहिजे त्याले. काय काय तू काय आमदार होय का खासदार होय का देशाचा प्रधानमंत्री होय? आल्याबरोबर तुला कॉपी टाकत जाऊ दिसल्याबरोबर. आणि तू इकडे येतं त्या का नियम आहे काय? तुला तर फुकटे भेटले तर तू त्याच्यापासून पिऊन घेतं आणि त्याला उधारी त्याच्यापासून फेडून घेतं. पहिले उधारी दे म्हटलं, पाचशे वीस रुपये उधारी झाली आहे ते दे म्हटलं पहिले, मगच कॉपी भेटन.
अरे देतो ना, डुबोले का तुमचे? डुबोले का तुम्ही सांगा? पगार भेटला रे भेटला, पगार झाला आपला का पहिले तुमचे चुकते करतो बस, आणखी काही? विश्वास ठेवा मावर, तेवढा भरोसा नाही आहे काय?
कोणत्या ड्युटीवर लागला तू? पगार पाणी चालू झालं त्याला काही राजा?
अरे तसं नाही, घरच्याचा पगार झाला का देतो म्हटलं. मी कोणत्या कामाला जाऊ, मला काय कामाची गरज आहे? आहे ना आपल्या घरच्या कामावर, ते जोपर्यंत नोकरीवर आहे मी नाही जात कामाले. अहो द्या ना हो मोतीराम काका, द्या ना दोन कॉप्या. एवढा वेळ भाषण केल्यापेक्षा दोन कॉप्या झाल्या असत्या. काय राजे हो तुम्ही बी, द्या ना पटकन, जा नाही आम्हाला बाहेर इकडे.
थांब ना तर मग थोडासा, तोंडातून निघाल्याबरोबर होत असते कॉपी, टाईम नाही लागत का कॉपीले? मग चांगली नाही दिली तुम्ही इकून तिकून म्हणसान बी मले चांगली नाही दिली म्हणून.
कसं आहे मोतीराम काका, तुम्ही जे कॉपी बनवता ना राजो, काय टाकता काय माहित त्याच्यात नाही, ते तशी घरी नाही बनत राजो. लयडा बनवून पाहिली ते काय जमलंच नाही.
कशी जमन ते घरी कॉपी? हा पाच रुपयाचं दूध टाकता आणि एक लिटर पाणी टाकून देता त्याच्यात, कशी काय बनणार आहे कॉपी?
बाप रे बाप, तात्या आज लय कडक मध्ये काम दिसू राहिलं. चष्मा आणि ते सोन्याचं लॉकेट आणि स्पोर्ट बाईक पोराची. कुठची तयारी आहे बा, कुठं चालले तात्या? डबल जेवण झाला ले का आपला? पाय ना काय माहोल दिसू राहिला त्याचं काम तर पाय. चष्मा तो रेबिनचा, लॉकेट, डॉलर डॉलरचं लॉकेट म्हटलं ते सोन्याचं, पाय तर सही. <laughs> तालच नाही समजू राहिला ना लेका चिंट्या. अरे फोन गिनं तर चालू ठेवत जा दोघांच्या दोघं बी. एवढे फोन करू राहिलो तुम्हाला, तुम्हाला फोनही नाही लागू राहिला. काय राजे हो, बरं झालं मला सांगितलं त्यानं मोहन्यानं का इकडे दोघं बसले म्हणून चहा पेत. अरे तात्या, व्याजवाल्याचे फोन येते, व्याजानं पैसे काढले आहे, व्याजवाल्याचे फोन येते म्हणून फोन बंद करून ठेवले आहे. घरी राहिल्या राहिल्या कायले बी व्याजानं आणि फॅजानं पैसे काढा लागते. कायचे उचापतीचे धंदे करता तुम्ही? हा जुवा खेळता वाटते राजे हो तुम्ही. मला तर असंच वाटू राहिलं, जुवा आणि दारू याच्याशिवाय व्याजाचा पैसा कोणाला लागते?
ते जुवा दारू एवढी कमी सोच नाही आहे आमची. आमची आहे डायरेक्ट वरली वरली लावतो आम्ही तात्या. मग काय आहे त्याच्यात नी, एकच हात लावला का डायरेक्ट माला मालाच काम आहे ना. बरं जाऊ द्या ते, मी काय म्हणून राहिलो, चलता काय? येऊ आपण शहरातून, थोडंसं काम आहे आपल्याला, सामान आणायचं आहे. येऊ बात, चला दोघाच्या दोघं बी इथं बसल्यापेक्षा अर्धा एक घंट्यात चालली येऊ. फुकटात नाही येत, खर्च काय करसान सांगा. त्याच्यात तिकून सामान बी पकडून घेऊन या लागन टू व्हीलर ना आम्हाला. आमचे काय हात होय का नाही होय? काही देसान बा आमच्या हातीत हातच दुखत बसन आमचेवाले. अरे हाती गीती काहीच नाही पकडा लागत, डायरेक्ट टाटा एस करतो आणि त्याच्यातच सामान आणणं आहे आपल्याला. हे फवारणीचे, युरियाचे, खताचे पोते गीते आणणं आहे आणि थोडंसं इलेक्ट्रिकल सामान आणणं आहे. तुम्हाला काय पकडा लागते? सोय होयन का ते सांगा आम्हाला, का फालतू बना पाहिजे सांगू नका ते. सोय होयन काय? सोय कायची करू बी तुमची? तुम्हाला म्हणू राहिलो खाली पिली बसल्या, चला बा, काय आहे तर नाश्ता पाणी खाऊन घे जा. तुम्ही तर लय हुशार दिसू राहिले, तीस पस्तीस रुपयाच्या नाश्त्यात आम्हाला घोईन घेऊ राहिले. राहू दे, आम्ही नाही येत, जा तुम्ही एकटेच बाबा, आम्हाला नका सांगू ते. घोईन घेऊ राहिले म्हणजे का तुम्हाला कामा धंदे करायला लावू राहिलो तिथं? हा का मिस्त्रीच्या हाताखाली लावून राहिलो? अरे खाली पिली बसल्या म्हणून चला म्हणून राहिलो बा तुम्हाला, नाही तर काय आहे. चला एक नाईन्टी नाईन्टी देऊन देईन चला. हा, हे झाला बा मुद्द्याचा पॉइंट. चला बस दोन मिनिटात चला.
अरे कॉपीचे पैसे का हे उधार राहू देता का बाबा?
अरे सांगितलं ना तुम्हाला, पगार झाला लगे लगेच. पगार तर उद्या थांबू बी नाही देईन, पटकर के कोरी नोट ज्याच्यावर एक गांधीजी रायन. चला चालू मग. हा तुमची इच्छा असेल तर चला, नाही तर राहू द्या मग. येतो का मोतीराम? येतो बा आता.
हो या या तात्या.
का हो तात्या, राजेहो चालले धोतर आणि मोतर घालून इथं. हा त्या चैनी गिनी तुमचं धोतर लटकलं तर पूर्ण कार्यक्रमच दिसून जाईल ना तो रस्त्यावर. स्पोर्ट बाईक आणि बोट बाईक काय आणायला पाहिजे होती? हा कार होती, कार न चालायला लागत होतं. अरे सकाळीच पोट्ट्यानं कारीनं चालला गेला बाहेर आणि गाडी राहू दिली. बाबा म्हणे आजच्या दिवस कारीनं जातो म्हणे, हे तुम्ही गाडी घेऊन जा म्हणे. अरे कसं आहे मी म्हटलं बी त्याले, म्हटलं धोतर फोतर लटकलं म्हटलं याच्या चैनीत तले का वांद्यात काय महिना म्हटलं. आणि ह्या गाडीला पिकअप बी भरला आहे, जाग्यावरच उडते हे. घरापाशीच राजा त्या अंगावर चालली होती एका जणाच्या. ते तर बरं झालं तेवढ्या ना झपकन तिले ते डिस्क ब्रेक आहे ते दाबले, नाही तर तिथंच हाबड होती माली. आज काय दिवस यार मला काही चांगला नाही दिसू राहिला ना आजचा. अरे तात्या तुमचा दिवस सकाळपासून खराब चालू आहे तर मग आम्हाला काय घेऊन चालले बाबा? ऍक्सिडेंट फॅक्सिडेंट झाला तर आम्हाला निपटून टाकसान का त्याच्यात? आमचे चांगले दिवस चालू आहेत, तुमच्यासोबत वाईट करू राहिले काय? उतरावं लवकर इथंच म्हणले, मी चाललो पैदल घरी. नाईन्टी पाहिजे का नाही पाहिजे? नाईन्टी नसन पाहिजे तर उतरून जा इथं. तू उतर बा सोन्या, आपल्याला तर जीवाच्या पाड नाईन्टी आहे, पहिले नाईन्टी पाहिजे. हो नाईन्टी पिऊनच मरीन मी, तसं नाही मरीन. चला बाबा चला. का हो तात्या, काही बाई गी लटकोली का बाबा तिकडली शहरातली? काय बाई गीचं मॅटर आहे काय? एवढ्यात लयच चालले ना तुम्ही शहरात? हा पाहिजो कोणाला म्हणजो नको, पण त्याली मावशीच लटकलेली का माझ्यानं, आता तिलेच चाललो भेटाले.
चावटपणा काही जाईन नाही वाटते तुमचा नाही? तात्या सुधरा ना, कायले मजा घेऊन राहिले. हे पाय असं आहे मग आपल्यावर आली का जीवावर येते. पाहून गेले चिंट्या, तूच पाय आता त्याची कशी जीवावर येते तर पाय. हं, का हो तात्या मग जवानपोरी तुम्ही पोरगी गिरगी तर लय पटवले असं, लय रंग होता म्हणते ना तुमचा, आम्ही ऐकतो तर अशा गोष्टी. बापा काही कस हे बी काय माय काय अरेंज मॅरेज थोडी होय, लव्ह मॅरेज होय हे. मग अरे तुला सांगतो मी, बस बस राहू द्या मग सांगजा ते तुमच्या कहाण्या लय ऐकले आम्ही तुमचे किस्से. पहिले आता देशीवर घ्या पहिले गाडी पटकन, लय तलब आली मले. आणि का रे भंटोला हो, म्या जर नसतं म्हटलं तुम्हाला का चला शहरात आणि नाईन्टी पाचतो तुम्हाला, तर मग कसे करत होते रे तुम्ही रे? म्हणजे आम्हाला काय तुम्ही काय असे भिकारचोट समजले काय? आ अरे काय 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 भिकारचोट समजले काय? पहिचान पाहून घ्या म्हटलं आपली. चायच्या टपरीवर पाचशे वीस रुपये उधार आहे, शब्दानं म्हटलं काय ना आपल्याला का दे म्हणून, तुम्ही होते ना तिथं. अबे मा देखता तर म्हटलं का किती उधारी करून ठेवता म्हणून, याच्यानंतर भेटन नाही म्हणून. काय राजा कोणाला सांगू राहिला तू? पागल गिगल समजता का तू आम्हाला? अबे मा देखता तर झापून टाकलेले का तुले? दहा वीस रुपयाची लेका त्याला ताकद नाही. बस थांबवा थांबवा थांबवा, उडवसान का गाडी? थांबा, आला आपला स्टॉप. पहिले नाईन्टी नाईन्टी चिपकू द्या, मग पाहू बाकी काय आहे ते. द्या हो तात्या सोन्यापाशी पैसे द्या, द्या पटकन. कितीचे होते रे नाईन्टी? नाईन्टी मार्क झाली आता, पंचेचाळीस रुपयाचे होते. बापरे तात्या पैसा गिसा तर भक्कम दिसू राहिला. कापूस शिकला का सोयाबीन निघलं बा? काही इको घे ना पटकन अन्न, काय टाइमपास करू राहिला. वडकी फडकीचा दिसला तर अधिक तेले पाजा मग. जाय पटकन सोन्या घेऊन ये, आणि उरले त्याच्यात पंधरा रुपये शेंगदाण्याच्या पुड्या घेऊन येतो चकण्याला जाय. हा बस दोन मिनिटात आणतो थांबा. अरे किती वेळचा गेला रे हा, येते का तिकून तिकडेच पयाला? येन ना येन ना, टाइम नाही लागत का, गर्दी असेल ना अंदर. अरे वा तीन सांगितल्या दोनच आणल्या काय? अरे तुम्ही नाही पेत म्हणे ना म्हणून दोनच आणल्या ना त्यानं, तुम्हीच तर म्हणे आता पेत नाही म्हणे. का किती शायने आहे बे तुम्ही, मीच पाजू राहिलो आणि मलेच नाही पिऊ देऊ राहिले तुम्ही. हा अरे तात्या मी थोडीशी कस पेतो, मी पहिलेच पिऊन आलो सकाळी सकाळी, तुम्ही प्या याच्यातली. बे भंटोले आहे हो, चहा प्यायच्या टायमात तुम्ही दारू पिऊ राहिले. अबे असा ना तुमचं शरीर बे, शरीर खराब होऊन जाईल ना पुरं. नाही होत तात्या शरीर खराब, काजू बदामही खातो ना आम्ही, काजू बदामही खातो, माल बी खातो ना आम्ही, म्हणजे ते कसं इक्वल इक्वल होऊन जाते, बरोबर होऊन जाते शरीर. तुम्ही काजू बदाम खात जा नाईन्टी मारल्यावर. तुम्ही काय खाता? चकण्याले खाता शेंगदाणे आणि ते कुरकुरे, यानं फरक पडत असते. कसं आहे तुम्ही चकण्याले काजू बदामा खा, त्या लागीच तर देशीच, पण चकण्याले तुम्ही काजू बदामा खा आणि तुमचं शरीर बघा कसं तंदुरुस्त राहते. अनुभव आहे म्हटलं, अनुभवाचा बोल आहे आपला. पाया पडू दे बाबा त्याला, पाया पडू दे. कुठं गेलता इतका दिवस, काय नॉलेज आले का त्यापाशी? जरासं शिकला असता तर डॉक्टरच पडला असता. पाया पडू दे. दीर्घायुष्य भव तात्या, दीर्घायुष्य भव. कसं आहे तात्या, आमच्या दोघांसोबत राहायचा ना असंच ज्ञान प्राप्त करसान आणि किती काय दारू प्या, शरीर खराब नाही होईन तुमचं मेन म्हणजे. अरे घ्या ना पटापट, मारा आणि पटकन मोकळे व्हा, बसू टाइमपास करत. चला झाला ना पॅक मारून, चला पटकर के चला बरं, टाइम उराला आपल्याला सिटीत झाले. अरे आता तुम्ही आम्हाले नरकात बी नेसान तर आम्ही तुमच्या सोबत येतो म्हटलं तात्या. हा दादा झाला आमचा फुल कोटा, आता झाली आमची चार्जिंग पुरी, आता तुम्ही कुठेही नाही आम्हाला, कुठेही येतो तुमच्यासोबत. अरे समोर सरक का, समोर सरक ना तात्या जरासा, मी कुठं बसू बाबा, बसायला तर जागा पाहिजे. अबे भोसूडच्या मीच तर टंकीवर बसलोय, आता किती मोठी जागा पाहिजे, मागत काय झोपता काय, बसायलाच पाहिजे ना जागा. चढली का राजा तुले, नाईन्टी तर मारली ते. काय तात्या तुम्ही हे गाडी कायलेच आणली, स्पोर्ट बाईक आणि फोर्ट बाईक जमत नाही फमत नाही. हे आहे पोट्टीची आणि पोट्ट्याची गाडी, लफडेवाल्याची, आपल्या कामाची आहे का हे? आपल्याला पाहिजे जराशी मोठी. चला टाका हनुमान गेर पटकन, चला पटकर के, टाइमपास नका करू. लोग कहते मैं शराबी हूँ. तात्या तात्या इकडे बापला आवाज कसा येतो, लोग कहते. अरे भोसुडच्या सारखा बसणं, गाडी कायले हरवायला, त्या गाण्याच्या चक्करमध्ये चिपकून जाईल ना एखाद्याला गाडी. चढली का तुले आता काय त्या का भरोसा नाही. पकडून ठेवजो रे बा त्याले, पकडून ठेवजो सोन्या, पकडून ठेवजो रे बा याले, पळून फळून जाईन हा आनंद वांद्यात. मन रे चिंट्या गाणं मन, मी ऐकू राहिलो. तात्याले काय, तात्याले थोडी कदर आहे आपल्या कलेची. मन मन मी ऐकू राहिलो. नशा शराब में होता तो तात्या तात्या नाचती बोतल नसती की नहीं तात्या, नसती की नहीं बोलो तू. नशा अगर शराब में होता तो बोलती बोतल नसती की नहीं तात्या, बताओ तुम. अरे सांग रे सोन्या येले, सांग सांग बाबा येले, हा चिपको त्यार याच्याच्यानं गाडी चिपकून जाईन एखाद्याले, भेडून जाईन, ऍक्सिडेंट होऊन जाईन फालतू आपला. अरे सांगून द्या ना त्याले, नाचन का नाही नाचन मोकळं करा, कायले तुम्ही फालतू फसकटीत पडू राहिले. हो रे हो, नसती बॉटल नसती ती, नसती ती रे, नसती ती बॉटल. पीले पीले ओ मोरे तात्या, पीले पीले ओ मेरे ताती. क्या आवाज है रे मेरे भाई, है दो तीन को करता तू फेल. मुंबईत गेला फेला ना बस राजा, बस लाईफ सेटल होऊन जाते त्याली. आता राजीव तुमच्या मुच्या राजीव, काय मुच्या आहे, भल्ले आवडते राजीव मले. अरे भोसडच्या हात नको लावून त्याले, ओढू नको ना. अरे चिपकन नाही एखाद्याला गाडी भिडन ना, आणता का तू हाबड.